महाशिवरात्री महोत्सव निमित्त 26 ते 3 मार्च पर्यंत शहरात 12 ज्योतिर्लिंग दर्शन सोहळा. शहरात महाशिवरात्री महोत्सव निमित्त भारताचे सुप्रसिद्ध 12 ज्योतिर्लिंग दर्शन औदुंबर नगरीमध्ये उद्घाटन आमदार किसनराव वानखेडे व नितीन भुतडा यांच्या हस्ते करण्यात आलं. विवेकानंद कॉलनी उमरखेड येथे ब्रह्माकुमारीज विश्वविद्यालय शांतीभवन इथं शिलू दिदी व मोना दिदी यांच्या प्रयत्नातून शिवजयंतीनिमित्त 12 ज्योतिर्लिंग भाविक भक्तांच्या दर्शनासाठी खुलं केलं. सकाळी 9 ते रात्री 8 पर्यंत सर्व भाविक भक्तांना हे दर्शन करण्यासाठी खुले राहील. दररोज सकाळी 8:30 वाजता या 12ही ज्योतिर्लिंगांचं पूजन विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पूजन होऊन भाविक भक्तांसाठी खुलं ठेवण्यात येणार आहे. आजपासून ते सोमवारपर्यंत सकाळी 9 ते रात्री 8 पर्यंत एकाच ठिकाणी एकाच वेळी एकाच प्रवेशद्वारातून 12ही ज्योतिर्लिंगाचं दर्शन शहरवासियांना व तालुकावासियांना होणार आहे. आजपासून ते 3 मार्च 2025 या दरम्यान एकाच वेळी एकाच प्रवेशद्वारातून 12ही ज्योतिर्लिंगाचं दर्शन भाविकांना होणार आहे. तसेच सकारात्मक बीबी चिंतनासाठी राजयोग मेडिटेशन शिबिर ते 8 या वेळेत ठेवण्यात आलं आहे. अध्यात्मानं मनाला शांती मिळत असते. आज धकाधकीच्या जीवनशैली प्रत्येकाची आहे, त्यामुळे या सर्वांमधून स्वतःला वेळ देण्यासाठी सकारात्मक चिंतनासाठी राजयोग मेडिटेशन शिबिराची खूप अत्यंत आवश्यकता असल्यामुळं या सर्व कार्यक्रमाचा लाभ भाविक भक्तांनी घ्यावा. हे सर्व कार्यक्रम ब्रह्माकुमारी ज्ञानकिरण भवन, विवेकानंद कॉलनी, महागाव रोड, उमरखेड येथे ठेवण्यात आलेला आहे. तरी या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहण्याचं आवाहन शेलू दिदी आणि मोना दिदी यांच्यातर्फे करण्यात आलं आहे.